अखिल भारतीय संघटना तरुण मित्र परिषद दिल्ली व जोरापूरकर परिवार Karanja Lad यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित दिव्यांग शिबिराचा अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी सन्मती भवन Karanja Lad येथे समारोप करण्यात आला. या कार्यक्रमाच्या उद्घाटक म्हणून कारंजा मानोरा मतदारसंघाच्या नवनिर्वाचित आमदार सई प्रकाश डहाके तसेच वाशिम जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस यांच्या हस्ते संयुक्तपणे उद्घाटन करण्यात आले. कारंजा येथील जोरापूरकर परिवाराने आयोजित केलेल्या शिबिराचे जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्या भाषणात कौतुक केले. आमदार सई डहाके यांनी आपल्या मतदारसंघातील गरजूंना मदत करण्याच्या हेतूने शिबिराचे आयोजन केल्याबद्दल आयोजकांचे अभिनंदन केले. कार्यक्रमाला उपविभागीय अधिकारी कैलास देवरे, तहसीलदार कुणाल झालटे, शाहू भगत, नरेंद्र गोलेच्छा, दीप्ती जैन, पुनीत जैन, आलोक जैन हे मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संयोजक आशुतोष आणि समीर धन्यकुमार जोरापूरकर यांनी तरुण मित्र परिषदेने आमच्या परिसरात शिबिर आयोजित करून आम्हाला या महान सामाजिक कार्यात सहकार्य करण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त केले. या दिव्यांग शिबिरात छत्तीस दिव्यांगांनी कृत्रिम अवयव, हात पाय, एकतीस पोलिओ कॅलिपर, सहा ऑर्थोशू देण्यात आले. अकरा काठ्या, एक वॉकर, दोन जोड्या असे एकूण अठ्ठ्याऐंशी दिव्यांगांना साहित्य वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी परिषदेचे सरचिटणीस अशोक जैन यांनी शिबिर यशस्वी करण्यासाठी संयोजक आशुतोष व समीर धन्यकुमार जोरापूरकर, जैन बघेरवाल संघ शाखा कारंजा, मैत्री महिला मंडळ यांच्या सहकार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. या कार्यक्रमानंतर नवनिर्वाचित आमदार सई डहाके यांचा मतदारसंघातील प्रथम सत्कार सोहळा जोरापूरकर परिवारातर्फे आयोजित करण्यात आला. यावेळी उपस्थित कारंजातील विविध सामाजिक संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी व आमदार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी भुवनेश्वरी यांनी समितीचे कौतुक केले, तर आमदार सई डहाके यांनी आपले विचार मांडले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हेमंत चौरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन समीर जोरापूरकर यांनी केले. अक्षय लोटे, vidarbha news, Karanja Lad.